या व्हिडिओमध्ये आपण एकवीस ते तीस पाढे एकरेघीमध्ये देवनागरी लिपीचे कसे लिहितात याची माहिती समजून घेणार आहोत. त्याचबरोबर एकवीस ते तीस पाढे कोणत्या वर्गासाठी उपयुक्त आहे याची माहिती घेणार आहोत. एकवीस ते तीस पाढे एक रेघीमध्ये लिहिताना कोणती काळजी घ्यावी, पथ्य काय, त्यावर उपाय आणि एकवीस ते तीस पाढ्याचा सराव कसा करावा याची माहिती समजून घे घेत आहोत. त्याचबरोबर एकवीस ते तीस पाढे लिहिण्याचे फायदे काय या व्हिडिओच्या शेवटी आपण त्याची माहिती समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या तासिकेमध्ये आपण एकवीस ते तीस पाढे एकरेघीमध्ये मराठी अंक देवनागरी लिपीचे कसे लिहितात याची माहिती समजून घेतोय. मागच्या तासिकेत काय शिकलो तर अकरा ते वीस पर्यंतचे पाढे एकरेघीत कसे लिहितात याची माहिती समजून घेतलेली आहे. तर अकरा एकवीस ते तीस हे पाढे कोणी लिहिणं महत्त्वाचं आहे, कोणासाठी आहे, तर ज्या विद्यार्थ्याचं अकरा ते वीस पर्यंतचे पाढे चांगल्या रीतीने पाठांतर झालेलं आहे, आकलन झालेलं आहे, लक्षात आहे, त्या मुलांसाठी डेली वर्क म्हणून एकवीस ते तीस पर्यंत पाढे लिहिणं खूप अपेक्षित आहे. तर मोठमोठ्या ज्या तुम्हाला गणिती क्रिया करायच्या आहेत, गुणाकार भागाकार जर जलद गतीने तुम्हाला सोडवायचं असेल तर एकवीस ते तीस पर्यंत पाढे पाठ करणं खूप महत्त्वाचं आहे. मग त्यासाठी एकवीस ते तीस पर्यंतचे पाढे लिहिताना कोणती काळजी घ्यावी एकरेघीमध्ये लिहिताना, त्यासाठी पथ्य कोणते पाळावे आणि लेखन कसं व्हायला पाहिजे त्याची माहिती आपण समजून घेतोय. तर ज्या दोन रेषा असतात, दोन पाढ्यांमध्ये ज्या दोन रेषा असतात त्या दोन रेषेमध्ये सारखं अंतर असलं पाहिजे. चोवीस पंचवीस, बघा हे दोन पाढे आहेत, त्याच्यामध्ये एक दोन तीन, हे बघा या रेषा ज्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये सारखं अंतर असलं पाहिजे. आणि बघा आडव्या आणि उभ्या रेषा मिळून जो चौरस तयार होतोय त्या चौरसला चारही बाजूने सारखं अंतर असलं पाहिजे, तेव्हाच आपलं पाडच पाढे लिहिणे सुलभ क्रिया होणार आहे, आपलं पाढे लेखनाचा सराव चांगला होणार आहे. त्याच्यानंतर सर्व संख्यांची बघा इथं जे नंबर्स दिलेले आहेत, सर्व संख्या दिलेल्या आहेत, त्या सर्व संख्यांची उंची ही सारखी असली पाहिजे. सव्वीस धरा, एक्क्याऐंशी धरा, कोणतीही संख्या धरा, त्यांची उंची सारखी असली पाहिजे. नाहीतर एकशे चौऱ्याहत्तर लहान, चोपन्न मोठी ही संख्या, असं कधी होता कामा नये. सर्व संख्यांची उंची ही सारखी असली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यशस्वी होण्यासाठी जीवनामध्ये एकच धागा आहे, तो म्हणजे सराव, सातत्य आणि प्रयत्न. तुम्ही सराव खूप करत राहा, तुम्हाला यश मिळणार. त्याच्यात सातत्याची जोड द्या आणि प्रयत्नशील राहा, तुमच्या पदरात शंभर टक्के यश वाढलेलं आहे. नंतर पूर्ण गणित या एक ते दहा अंकांमध्ये बघा, हे जे दहा अंक आहेत त्याच्यामध्ये पूर्ण गणित सामावलेलं आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं गणिताचं हस्ताक्षर मार्क वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरत असतं. म्हणून हे एक ते दहा अंकांचा पाच ओळी म्हणून डेली वर्क म्हणून आपण दररोज सराव करणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही एक एकवीस ते तीस पर्यंत पाढे, ज्यांना बे ते दहा, अकरा ते वीस पाढे येतात, त्यानंतरची पायरी एकवीस ते तीस पाढे पाठ करणं आहे. तर तुम्ही दररोज पाठ कराल अशी शंभर टक्के आशा बाळगतो.
मित्रांनो, एकवीस ते तीस पाढे दररोज एकरेघीमध्ये लिहिण्याचा फायदा काय? तर तुमची सगळ्यात महत्त्वाची गणिताची भीती कमी होणार आहे. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या गणिती क्रिया तुम्ही जलद गतीने सोडू शकणार. स्मरणशक्ती जर तुम्हाला वाढेल तर एकवीस ते तीस पाढे लिहिणे खूप महत्त्वाचे आहे. एकवीस ते तीस पाढ्यामुळे तुमची एकाग्रता शक्ती वाढ वाढत जाणार आहे. त्याचबरोबर एकवीस ते तीस पाढे लिहिल्यामुळे दररोज हे विकसित होत असते. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं गणिती कौशल्य विकसित होण्यासाठी याची मदत होणार आहे. मूलभूत गणित मजबूत होण्यासाठी एकवीस ते तीस पाढे पाठ करणे गरजेचे आहे. आज वैज्ञानिक अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये गणित विषय खूप महत्त्वाचा ठरतो आणि त्यामध्ये एकवीस ते तीस पाढे पाठ करणे खूपच महत्त्वाचे आहे. रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला जर चांगला व्यक्ती सुकर करायचं असेल तर एकवीस ते तीस पाढे पाठ करणे खूप महत्त्वाचं आहे. रोजच्या जीवनामध्ये एकवीस ते तीस पाढ्यांचा उपयोग होत असतो, तर तुम्ही दररोज एकवीस ते तीस पाढे पाठ कराल अशी आशा बाळगतो आणि ही तासिका येथेच थांब.